वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी, Amrut bindu या आध्यात्मिक मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आजच्या चिंतनाचा श्लोक असा आहे, सदा राम नामे वदा पूर्ण कामे, कदा बाधिजेना पदा नित्य नेमे, मदालस्य हो सर्व सोडोनी द्यावा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. श्रीराम. मंडळी, समर्थ श्रीरामाचं वर्णन करता करता पुन्हा या श्लोकामध्ये उपदेशावरती येतात आणि तुम्हा आम्हाला एक फार मोलाचा आणि महत्त्वाचा उपदेश समर्थांनी या श्लोकामधून केलेला आहे. समर्थ म्हणतात, सदा रामनामे वदा पूर्ण कामे. श्री भगवंताचं नाम जे आहे, मग ते श्रीराम असेल, श्रीकृष्ण असेल, विठ्ठल असेल, आपल्याला जे आवडतं ते. कारण रामनामे असा शब्द वापरलेला आहे, म्हणजे बहुवचनी शब्द आहे. रामनाम असं म्हटलेलं नाही. रामनाम म्हटलं तर एक रामाचं नाम झालं, त्या रामाची अनंत नाव आहे, ती रामनामे. हरी अनंत हरिनाम अनंता जसं म्हटलेलं आहे, तसं श्रीरामाची अनंत नामं आहेत. ही अनंत नामं ज्याला जे आवडेल ती त्यांनी त्याचा उच्चार करावा. गीतेमध्ये भगवंतांनी जे सांगितलं त्याचा त्या ठिकाणी घोष करत असताना ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, नामाच्या सहस्रवरी नावा या अवधारी, सजोन या संसारी तारू झालो. भगवान म्हणतात, अर्जुना, हजारो माझ्या या नामरूपी नौका या भवसागरामध्ये जीवाला तरून जाण्याकरता मी ठेवलेले आहेत. त्यापैकी तुम्हाला जी नौका आवडेल, जी नाव तुम्हाला आवडेल, त्या नावेमध्ये तुम्ही खुशाल बसा आणि या भवसागर सुखानं तरून जा, असं भगवंताचं वाक्य ज्ञानोबाराय सांगतात. तसं समर्थ या ठिकाणी म्हणतात, सदा रामनामे वदा पूर्ण कामे. रामाचं नाम तुम्ही घ्या, पण सदा घ्या. सदा याचा अर्थ सातत्यानं, सतत, नित्यनेमानं, रोज सतत असं भगवंताचं नामचिंतन केलं पाहिजे. कधीतरी एकदा केलं, कधीतरी केलं नाही, असं नाही चालत. त्याचा प्रभाव जो काय म्हणावा तसा प्रभाव पडत नाही. म्हणून सातत्यानं तुकाराम महाराज सुद्धा म्हणतात, सदा नाम घोष करू हरी कथा. सदा या शब्दाला फार महत्व आहे. सातत्य एखाद्या गोष्टीला असणं हे किती महत्वाचं आहे, तर त्याचं सातत्य जो करणारा मनुष्य असतो त्याला त्याचा अनुभव येत असतो. म्हणून सदा रामनामे समर्थ म्हणतात वदा पूर्ण कामे. श्रीराम हा पूर्ण काम आहे. पूर्ण काम कशाला म्हणतात?
पूर्ण काम या शब्दाचा अर्थ सर्व मनातल्या इच्छा पूर्ण करणारा, मनातले सर्व कामना पूर्ण करणारा असा जरी अर्थ होत असला तरी त्याचा खरा अर्थ जो आहे तो वेगळा आहे. तो अर्थ असा आहे की ज्याच्याजवळ गेल्यानंतर कोणत्याही प्रकारचा कामच मनामध्ये शिल्लक राहत नाही, त्याला पूर्ण काम असं म्हटलेलं आहे. मंडळी, भगवंत गोकुळामध्ये असताना ज्या गोपी होत्या गोकुळामधल्या, त्या भगवंताकडे अनेक प्रकारच्या इच्छा धारण करून जायच्या. मनामध्ये भगवंताबद्दलचा काम असायचा त्यांच्या आणि त्या पद्धतीने त्या भगवंताकडे आकर्षित व्हायच्या आणि भगवंताकडे जायच्या. परंतु गंमत अशी की भगवंताच्या सहवासामध्ये गेल्यानंतर, देवाजवळ गेल्यानंतर कोणत्याही प्रकारचा कामच त्यांचं शिल्लक राहत नव्हता, त्या निष्काम होत होत्या. म्हणून त्या भक्तामध्ये अग्रगणी त्यांचं स्थान वर्णन केलेलं आहे. नारद महर्षींनी भक्तिसूत्रामध्ये सांगत असताना भक्ती कशी करावी तर यथा व्रज गोपिकानाम, म्हणजे ज्याप्रमाणे त्या व्रजामधल्या गोपिकांनी भक्ती केली, त्या काम धारण करून गेल्या पण त्याच्याजवळ गेल्यानंतर निष्काम झाल्या. तसं आपण भगवंताकडे जात असताना, भगवंताचं चिंतन करत असताना त्याच्या जवळ गेल्यानंतर आपण निष्काम झालो पाहिजे. आपल्याला कधी कधी तर हा अनुभव येतो मंडळी. आपण एखाद्या देवदर्शनाला जात असताना आपण मनामध्ये एखादी गोष्ट ठरवून जातो की बाबा आज देवाकडे गेल्यानंतर हे सांगायचं आहे, आपले आपली अडचण म्हणा, आपलं संकट म्हणा, हे देवाला सांगायचं असं ठरवून आपण जातो. पण त्या भगवंतासमोर गेलो, त्याची मूर्ती बघितली, त्याचं ध्यान चिंतन केलं की तिथं गेल्यानंतर आपण जे सांगायचं तेच विसरून जातो. हे भक्तीतलं वर्म आहे. जर देवाजवळ जाऊन सुद्धा जर काम विसरत नसेल तर मग आपलं देवाजवळ जाणं हेच योग्य नाही आहे. तिथं काहीतरी त्रुटी आहे, काहीतरी चूक आहे. म्हणून पूर्ण काम त्याला म्हणतात की भक्ताचा तो काम शिल्लक राहू देत नाही, त्याला निष्काम बनवतो. असा असणारा श्रीराम आहे. समर्थ म्हणतात की त्या श्रीरामाचं तुम्ही सदा नामचिंतन करा. सदा राम नामे वदा पूर्ण कामे कदा बाधी जेना अपदा नित्य नेमे. असं जर त्या भगवंताचं नामचिंतन करत राहिला तर महाराज म्हणतात कदा म्हणजे कोणत्याही काळी कधीही तुम्हाला आपदा ही बाधू शकत नाही. आपदा म्हणजे संकट, आपदा म्हणजे विपत्ती, आपदा म्हणजे कोणत्याही प्रकारची अडचण ही त्या भक्ताला बाधू शकत नाही. कोणाला? तर नित्य नियमानं जो भगवंताचं चिंतन करतो त्याला. पहिल्या ओळीमध्ये सदा हा शब्द वापरला, पुढच्या ओळीमध्ये नित्य नेमे हा शब्द वापरला. दोन्ही एकाच अर्थाचे आहेत, पण इथं फार वजन दिलेलं आहे समर्थांनी. नित्य नेमे जो करतो त्याला आपदा न बाधे.
नित्यनियमाला फार महत्त्व आहे मंडळी. कोणतीही गोष्ट असू द्या, ती एकदा केली परत केली नाही, परत एकदा केली परत केली नाही, तर त्याचा परिणाम व्हावा तेवढा होत नाही, ते फलदायक होऊ शकत नाही. किती महत्त्व आहे नियमाला मंडळी, विचार करा. भगवान सूर्यनारायणाने जर असं ठरवलं की मी एखाद्या दिवशी उगवतो आणि दुसऱ्या दिवशी उगवतच नाही, चालेल का? किंवा एखाद्या दिवशी जर आळस केला आणि तास दोन तास उशिरा उगवतो म्हटला तरी चालेल का? चालणार नाही. किती जरी त्याला त्रास होत असला तरी नित्यनियमानं त्याला सकाळी सूर्योदय करावाच लागतो, संध्याकाळी सूर्यास्त करावाच लागतो. किंवा वाऱ्याला जर सांगितलं किंवा ते वा वायू वायुदेव जर म्हटला की मला खूप कंटाळा, आता मी वाहतच नाही, असं म्हणून जर वायू स्थिर झाला तर जमल का? आपल्या हृदयाची धडधड चालू आहे, त्याच्यावरती आपले श्वासोश्वास चालू आहे, त्या हृदयाने जर असं ठरवलं की हा मनुष्य निवांत झोपलेला आहे, आता काय हा काम करत नाही, आता काय नाही, निवांत झोपलेला आहे, तेव्हा सकाळी जागा होईपर्यंत आपण धडधड करायची थांबूया, आपले ठोके बंद करूया, असं जर हृदयानं म्हटलं आपल्या, तर काय होईल मंडळी? सकाळी दारामध्ये आपल्या लोकांची गर्दी जमावेल, बांबू, कडबा, कापड, मडकं घेऊन लोक हार घेऊन येतील. का? तर याचं हृदय बंद पडलं. म्हणजे या ज्या निसर्गानं नेमलेल्या गोष्टी आहेत ते निसर्ग जर आपले नियम मोडत नसेल किंवा नित्यनियम जर निसर्ग पाळत असेल तर मनुष्यानं तो का पाळू नये? म्हणून नित्यनियमाला फार महत्त्व आहे, नियमितपणा फार महत्त्वाचा आहे. मग तो कशाचा नियम तुम्ही करता यापेक्षा त्या नियमाचं सातत्य जे आहे ते फार महत्त्वाचं आहे. एक रामकृष्ण हरी म्हणण्याचा नियम जरी केला तरी त्या नियमाला फार महत्त्व आहे. हां, एक एक माळेचा जप करायचा म्हटला तरी त्या नियमाला फार महत्त्व आहे. म्हणून नित्य नियमे या गोष्टीला समर्थाने या ठिकाणी जोर दिलेला आहे. जे करता ते नित्य नियमानं करा. एका माणसाचा नियम मंडळी, वारकरीच्या कपाळावर लावलेला गंध पाहायचा आणि मगच तोंडामध्ये पाणी किंवा चहा वगैरे घ्यायचा असा नियम केलेला होता. त्या नियमाला एवढं महत्त्व झालं की एक दिवशी त्या व्यक्तीला सकाळी उठल्यानंतर कोण वारकरी दिसलाच नाही कपाळावर गंध लावलेला. तो सकाळपासून इकडं तिकडं इकडं तिकडं फिरत बसला. शेवटी त्याला असं कळालं की आपण ज्याचं तोंड बघत होतो सकाळी तो मनुष्य आज लवकर उठून शेतावर गेलेला आहे, त्यामुळे आपल्याला तो दिसला नाही. मग गंध जोपर्यंत बघत नाही कपाळावरचा तोपर्यंत आपण काही तोंडात घ्यायचं नाही, हा नियम होता. तो मनुष्य त्या माणसाला शोधत शोधत रानामध्ये गेला. रानामध्ये काहीतरी काम करत असताना तो मनुष्य खोदत होता जमीन.
आणि जमीन खोदता खोदता हा मनुष्य तिथं त्याला बघण्याकरता गेला. त्यांनी तोंड वर केलं, ह्याची नजर त्याला पडली त्याच्यावरती आणि त्याच्या कपाळावरचा गंध ह्याला दिसला. आनंदानं टाळी वाजवली, म्हटला सापडलं सापडलं सापडलं. तोपर्यंत काय झालेलं होतं, हा जो मनुष्य जमीन खोदत होता त्या मनुष्याला त्या जमिनीमध्ये एक धनाचा त्या ठिकाणी भांड हंडा सापडलेला होता. त्याला असं वाटलं की मला सापडलेला धनाचा हंडा याने बघितला काय आणि सापडलं सापडलं म्हणतोय, म्हणजे आता हा प्रत्यक्षदर्शी आहे आपल्याला सापडलेल्या धनाचा. आता हा गावात जाऊन सगळीकडे बोबाटा करेल, त्यापेक्षा आपण याला निम्म द्यावं आणि तोंड बंद करायला लावावं. म्हणून त्या माणसाला त्यांनी शेतकऱ्याने बोलवलं. म्हणले, हे बघा रामभाऊ, तुम्ही जे बघितलं ते कुणाला सांगू नका, मी यातलं पन्नास टक्के तुम्हाला देतो. म्हणले, काय पन्नास टक्के देता, तुम्ही काय बघितलं? म्हणले, मी तुमच्या कपाळावरचा गंध बघितला, एवढ्यासाठीच मी टाळे वाजवली की मला अजून चहाही प्यायला मिळाला नाही. याचा अर्थ मंडळी असा की नित्यनियम जो असतो त्या नित्यनियमाला फार महत्त्व आहे. नित्यनियम करणाऱ्याला काय लाभ होतो हे सांगता येत नाही अचानक. म्हणून समर्थ म्हणतात की नित्यनियमानं जर भगवंताचं चिंतन केलं तर त्याला आपत्ती आपदा कोणत्याही प्रकारच्या बाधू शकत नाहीत, परमात्म्याची त्याच्यावर कृपा होते. म्हणून नित्यनियमानं करा हे सांगतात. पुढं समर्थ सांगतात की पण हे करत असताना दोन गोष्टीचा त्याग मात्र केला पाहिजे, मद आणि आळस. मद कशाला म्हणतात, तर एक प्रकारचा अहंकार, एक प्रकारची घमेंड, एक प्रकारचा मोठेपणाचा असणारा आव, त्याला मद असं म्हटलेलं आहे परमार्थामध्ये. तेव्हा तो नसायला पाहिजे, घमेंड नसली पाहिजे, अहंकार नसला पाहिजे. मीच एक काहीतरी करणार आहे, मलाच एकट्याला जमतं, बाकीचं कोण करत नाही, मीच शहाणा आहे, अशा प्रकारचा जो ताठा असतो मद, महाराज म्हणतात त्याचा त्याग करावा. परमात्म्याजवळ ही गोष्ट चालतच नाही. जिथं मी पण आड येतो तिथं परमात्मा त्याच्यापासून लांब जातो. म्हणून त्या मदाचा त्याग करावा आणि त्याचबरोबर आळसाचाही त्याग केला पाहिजे. मनुष्याला प्रपंचामध्ये आणि परमार्थामध्ये दोन्ही ठिकाणी सर्वात मोठा जर शत्रू कोण असेल तर तो म्हणजे आळस आहे. आळस इतका आळसासारखा दुसरा शत्रूच नाही जगामध्ये वाईट. का तर तो त्या जीवाचा, त्या मनुष्याचा घात करत असतो, त्याला पुढं काही करूच देत नाही. करायला प्रयत्न करायला आला तर तो आळस आड येतो, करू नको म्हणतो आणि संपूर्णपणे त्या विनाशाकडे त्या जीवाला घेऊन जातो. असा असणारा आळस आहे. त्या आळसाचा त्याग करावा, मदाचा त्याग करावा, नित्यनियमानं भगवंताचं चिंतन करावं. अशा प्रकारचं जर मनुष्याचं आचरण झालं तर समर्थ म्हणतात की प्रभू श्रीराम जो आहे तो त्या भक्ताला निष्काम बनवतो. त्याच्या अंतःकरणात कोणतीच इच्छा शिल्लक राहत नाही. मग त्याच्या ठिकाणी काम जर नाही राहिला तर मग त्या भक्ताचं जीवन आनंदमय होण्याकरता किती वेळ लागणार आहे.
मनुष्य दुःखी का आहे? तर मनात अनंत प्रकारचे काम आपले शिल्लक आहेत आणि त्या कामाची पूर्तता न झाल्यामुळं मनुष्याच्या मनाला दुःख प्राप्त होतं. पण पूर्ण काम जर मनुष्य झाला तर त्या ठिकाणी दुःखाला जागाच राहू शकत नाही, म्हणजेच आनंदमय जीवन बनतं. ते बनण्याकरता अशा प्रकारचे प्रयत्न केले पाहिजेत असं समर्थांचं म्हणणं आहे. अशी शिकवण या श्लोकामधून समर्थाने आपल्याला मंडळी दिलेली आहे. त्याचा आपण जीवनामध्ये उपयोग करून जीवन कृतार्थ करून घेण्याचा प्रयत्न करूया. मंडळी, चिंतन आपल्याला कसं वाटलं ते जरूर कळवा. आपण या चॅनलवरती जर पहिल्यांदा आले असाल, ऐकत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि इतरांच्यापर्यंत त्याची माहिती जरूर पोचवा. भेटूया मंडळी पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार. रामकृष्ण हरी.